काय रे, मग आम्ही डीपी काढलं तर हात हात काढल्यावर
गेले 20 वर्ष आम्ही म्हाडा कॉलनीत राहत असून आमच्या दारात दोन धोकादायक डीपी असून ते आता सडलेल्या अवस्थेत झालेले आहेत. महावितरणला आम्ही सकाळी कार्यकारी अभियंता यांना मी पत्र दिले आहे, तर त्यांनी महिन्याची मुदत घेतलेली आहे. पण महिन्याची मुदतीत एवढी मुदत घेऊन त्यांना काय कुठं बाहेर लग्नाला जायचं आहे, कुठं जायचं आहे काय मला माहीत नाही. पण हे लवकरात लवकर दारातला डीपी लवकर काढावा आणि आमचा जीव, बहुमूल्य जीव वाचवावा.
लहान मुलं.
आमच्या कॉलनीत लहान मुले आणि हे खेळत असतात आणि कधी काय दुर्घटना घडल हे काय सांगू शकत नाही.
बाकी.
हे खरं तर दारात नसावं, एका साईडला हे लाल डीपी लावले पाहिजेत. तरी पण हे महावितरणचा कामचुकारपणा आणि कानाडोळा हे वारंवार दिसून येतोय. तर लवकरात लवकर तो लाल डीपी काढावा आणि आमचा बहुमूल्य जीव वाचवावा.
शशिकांत कांबळे. आज 20 वर्ष झाला तर आपण इथं राहतोय, तर त्यावेळेला आम्हाला कायच कुठलंच काय म्हणजे जाणवलं नाही की डीपी बाबा आपल्या इथं आहे. त्यावेळेला चांगली होती डीपी, पण आता जर बघितली तर ही अवस्था डीपीची बघा, लहान मुलं खेळतायत. इथं हे घरातली माणसं जर बाहेर जर पडली आणि एखाद्या वेळेस जर एखाद्याला शॉक लागला, काय झालं, ह्याला जबाबदार कोण?
अजून मग
त्यावेळेला सगळं सरकार मग हातवर करणार. जे आहेत ना वितरणाची महावितरणाची, ज्या वेळेला तक्रार घेऊन आम्ही जाऊ त्यावेळेला सगळेच हातवर करणार. आम्हाला आंधी नाही का कल्पना द्यायची, आंधी नाही का सांगायचं. आणि 2-3 वेळा घटना तशा झाल्यात, तशा झालेल्या आहेत. तिथून जाळ निघालेला आहे, किती वेळा विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे, लाईटी घालवलेल्या आहेत, एकदम लाईटी गेलेल्या आहेत.
कसं तरी आम्ही उभं केलं.
कसं तरी अगदी जीव मुठीत धरून आता हे बघा, हे घराचं अंतर आणि ही डीपी लांब आहे का?
कितीतरी वेळेस जाळ झालेला आहे.
हा, हे मुलं हे समोर खेळतात, दार अंगणात बसतात, आम्ही बाया माणसं इथून करतो, कार्यक्रम होतात, महिला बसलेल्या असतात.
महिला बी बसलेल्या असतात ना.
हा, या अवस्थेत जर इथं घरासमोर जर असा डीपी जर तुम्ही ठेवला तर किती धोक्याचा आहे. हा डीपी कुठं असतो? घरापाशी नसतो. हा डीपी तुम्ही तिकडे बाहेर ठेवा, एवढीच विनंती आहे.
आणि झालाय ना, बराच वेळा जाळ झालाय तिथं.
बराच वेळा जाळ झालेला आहे, तसा धोका निर्माण झालेला आहे आपल्याला.
हो, धोका निर्माण झालाय.
काय विनंती माझी महावितरणला आहे की हा जो डीपी आहे तो
झालं, बस.
एका साईड.
तो एका साईड.
तुम्ही बाहेर तुमच्या सोयीने बाहेर बसवा, एवढीच विनंती आहे. आम्हाला ह्याच्यापासून धोका कुठलाही झाला नाही पाहिजे, त्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावरती सोपवतो.
धोका झाल्यास महावितरण जबाबदार.
महावितरण जबाबदार आणि धरणारच आहे, महावितरणालाच जबाबदार आम्ही धरणार.